एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीबद्दल स्टेटस ठेवलं, दुसऱ्या व्यक्तीच्या वाढदिवसाचं म्हणा किंवा त्याच्या काही प्रतिष्ठेचं, त्याच्या काही अचिव्हमेंटचं स्टेटस ठेवलं, म्हणजे त्या व्यक्तीला तुमच्याबद्दल खूप काही वाटतं किंवा ती व्यक्ती तुमचा खूप सारा रिस्पेक्ट करते, असा तुमचा जर गैरसमज असेल ना, तर तो गैरसमज आजच काढून टाका. खरं तर स्टेटस हे आजकाल ही नात्यांमध्ये कुठेतरी कटुता निर्माण करायला आलेलं असं मला वाटतं. की स्टेटसमधून काय होतं बऱ्याचदा पहा, आजकाल नवरा बायकोचं स्टेटस ठेवतो किंवा बायको नवऱ्याचं स्टेटस ठेवते. याचा अर्थ असा नाही की त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे किंवा नवरा बायको खूप प्रेम करतो म्हणून तो त्याचं स्टेटस ठेवा, किंवा बायको नवरा खूप सारं प्रेम करते म्हणून ती त्याचं स्टेटस ठेवते. तर आता पहा, ट्रेंडिंगमध्ये असलेले हे वाढदिवस आले की मुलांचं स्टेटस ठेवा, भले ते मुलगा लहान असो. मला सांगा, त्या मुलाला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत त्या मुलाला भरभरून, तर त्या शुभेच्छा आपण आपल्या मार्फत आपण त्याच्यासोबत वेळ घालून अर्थातच देऊ शकतो. पण अनेक असे आजकाल ट्रेंड म्हणून लोकांना समाजाकडून शुभेच्छा मिळवायच्या असतात, खूप सारे स्टेटस ठेवायचे आणि मग ते लोकांकडून ते स्टेटस पाहिल्यानंतर लोकांना ते आपल्या मुलाचे किंवा आपल्या कोणी नातेवाईकाचे स्टेटस पाहून त्यांचा वाढदिवस आहे बाबा ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि मग त्यात आपल्या स्टेटसला रिप्लाय करतात, शुभेच्छा देतात आणि मग त्या शुभेच्छांना, त्या दिलेल्या शुभेच्छांना आपल्याला दिवसभर रिप्लाय देत बसायला लागतं. असे अनेक महाशय, असे अनेक जण आहेत की ज्या कुटुंबामध्ये पत्नीचा वाढदिवस असेल, ज्या पुरुषांनी, ज्या नवऱ्याने तिचं स्टेटस ठेवले वाढदिवसाचं, त्याच्या फोनवरती इतरांच्या शुभेच्छा येतात, मग त्या तिच्यापर्यंत कशा पोहोचणार हा कधी विचार केलाय का? तर त्या इतरांच्या शुभेच्छांना रिप्लाय देता देता ह्याचा संपूर्ण दिवस निघून जातो. याच्या त्याच्या बायकोकडे लक्षही नसतं, कोणी किती शुभेच्छा दिल्या, कोणी आठवणीत ठेवलं किंवा कोणी रिप्लाय दिला, कोणी काय केलं, ह्या विचारात त्याचा दिवस निघून जातो. ती बिचारी तिच्याच विचारामध्ये असते की ह्याने माझ्यासाठी वेळ द्यावा. खास करून ती ज्याच्यासोबत राहते ती व्यक्ती तिच्यासोबत असणं, तिच्यासोबत वेळ घालवणं, तो दिवस तरी तिचा स्पेशल बनवणं, हे तिचं छोटंसं म्हणजे एक म्हणतो ना आपण आवड असते, तिची ती इच्छा असते, ती इच्छा बाजूला राहते आणि हा लोकांना येणाऱ्या शुभेच्छांना रिप्लाय करण्यातच याचा दिवस घालवतो. मुलांच्या बाबतीतही तेच असतं, मुलांना काहीही घेणं देणं नसतं, त्यांचं बर्थडे असतो, वाढदिवस असतो, तो त्यांना त्यांच्या पेरेंट्ससोबत, आईवडिलांनी आपल्यासाठी काहीतरी गिफ्ट आणावं, काहीतरी स्पेशल करावं, केक वगैरे जे काय त्यांच्यासाठी आपण ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते आपले सेलिब्रेशन करतात, तसं सेलिब्रेशन त्यांच्या आवडीप्रमाणे मुलांना आईवडिलांकडून अपेक्षा असते. आणि हे आईवडील मात्र स्टेटस ठेवतात, बाळा बच्चा जे काय असेल ते आपल्या आपल्या मुलांचे, सोनेला छकुल्या जे काय तुम्ही प्रत्येकजण आईवडील आपल्या मुलांना संबोधतात, तसं स्टेटस खूप सारे लहान मोठे लहानपणीपासूनचे अगदी वयात आलेपर्यंत, म्हणजे त्यांचं जे काही इयर सुरू असेल त्या इयरपर्यंतचे मग ते सगळे फोटो ठेवायचे आणि मग त्या म्हणजे त्यातच वेळ घालवायचा, तो दिवस त्यातच निघून जातो. मुलांकडे खरं तर दुर्लक्षित होतं असं मला असं वाटतं. त्याच्यामुळे हा दिवस त्यांच्यासाठी, तर मग हे स्टेटसच्या मागे ठेवून ते लोकांच्या शुभेच्छा घेऊन त्या लोकांकडे आपण कुठेतरी कनेक्ट होतोय. आपला वेळ ज्या व्यक्तीसाठी खरं खास तो दिवस आहे त्या व्यक्तीला देण्याऐवजी आपण इतर लोकांना तो वेळ देतोय, असं नाही वाटत का आपल्याला? असं तुम्हाला कधी प्रश्न पडत नाही का की आजकाल त्यामागेच लोक धावतात? आणि अजून एक म्हणजे कोणीतरी नातेवाईकांमध्ये हा असा एक गैरसमज निर्माण झाला त्यामुळे की कुणीतरी आपलं स्टेटस ठेवले, आपण इतरांचं स्टेटस ठेवलं म्हणजे त्या व्यक्तीनेही आपलं स्टेटस ठेवलंच गेलं पाहिजे. जर ती व्यक्ती आपलं स्टेटस ठेवत नाही तर मीही तिचं स्टेटस ठेवणार नाही. म्हणजे असा हा जो एक कटुतेचा भाव आहे तो देखील मनामध्ये निर्माण झाला. अनेक नातेवाईक म्हणते दोन घरामध्ये दोन सुना असतील, दोन मुलं असतील, समजा एक ठेवतो, एकाला आवड आहे सोशल मीडियाची तो ते फॉलो करतो, एकाला आवड नाही आहे तो ते फॉलो करत नाही. मग याचा अर्थ असा नाही की मग ती दुसरी व्यक्ती ती कोणाला नातेवाईकाला स्टेटस ठेवत नाही म्हणून ती व्यक्ती लगेच तिला नात्यांचीच गरज नाही किंवा तिला समाज नको, नातेवाईक नको, असा त्याचा अर्थ नाही होत. तर अनेक लोक म्हणतात तिला कोणाचं स्टेटस ठेवायचं नसतं, त्याला कोणाचं, तो कधी माझं स्टेटस ठेवतो का, तो कधी आमचं स्टेटस ठेवतो का, तर मग आपण का, आम्ही का त्याचं स्टेटस ठेवायचं? मग हे सुरू असतं. पण खरं तर ज्या व्यक्ती स्टेटस ठेवतात, काही व्यक्ती अशा असतात की त्यांना खोटे दिखावे करायचे असतात. स्टेटस ठेवून सगळे मी सगळ्यांना धरून आहे, मला सगळ्यांना धरून चालायचं आहे असं दाखवणारे पण लोक आहेत. त्यांना त्यांच्या त्या असणाऱ्या गोष्टीचं, ते कोणाच्या आयुष्यात काय आहे ह्या गोष्टीचं काही घेणं देणं नसतं, फक्त त्यांना त्या व्यक्तीपर्यंत ते पोहोचवायचं असतं की मी तुझं स्टेटस ठेवलंय म्हणजे मला तुझ्याबद्दल काहीतरी वाटते, मी सगळ्यांना धरून चाललेली आहे, असा हा समज निर्माण करण्यासाठी हे स्टेटसचा दिखावा देखील करणारे खूप सारे लोक आहेत. मग मला सांगा, ह्या गोष्टी खरंच गरजेच्या आहेत का? हे खरंच स्पेशल दिवस जो असतो, आपण म्हणतो जन्मदिवस, तो आपल्या जणांसोबत घालवण्याचा दिवस असतो, तो एक ज्यांच्यासाठी आपण ते स्टेटस ठेवतो खरं तर त्या व्यक्तीसाठी ती गोष्ट गरजेची, त्या व्यक्तीला समोर शुभेच्छा. आणि अजून एक प्रश्न हा असा पडतो की खरंच नवरा बायको जे स्टेटस ठेवतात एकमेकांना, ते किती टक्के असे नवरा बायको आहेत की ते समोरासमोर एकमेकांना शुभेच्छा देतात त्या दिवसाच्या, वाढदिवसाच्या असो, लग्नाच्या असो, ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये तो दिवस आलेला असतो त्या दिवसाच्या तुम्ही खरंच FaceToFace एकमेकांना कधी शुभेच्छा देतात का? असे कितीतरी कमी जण असतील ते फक्त फोनमार्फत आपल्या बायकोपर्यंत ती गोष्ट पोहोचवतात, स्टेटसमार्फत पोहोचवतात किंवा नवरा आपल्या बायकोला स्टेटसमार्फत पोहोचवतो. मग हे कितपत योग्य आहे? एका घरात राहता, एका कुटुंब म्हणजे एकत्र राहता, एकत्र जेवण खाऊन सगळ्या गोष्टी तुमच्या एकत्र असतात, मग तुम्हाला या गोष्टींसाठी स्टेटसची गरज का लागते? तुम्ही समोरासमोर एकत्र जर राहत असतात तर तुम्हाला त्या गोष्टी, तुमच्या शुभेच्छा म्हणा, तुमच्या जीवनामधला आनंदाचा क्षण एकमेकासोबत तुम्ही समोरासमोर बसून नाही का शेअर करू शकत? तर अर्थातच हा एक प्रश्न पडण्यासारखी गोष्ट आहे. तर हे स्टेटस खरं तर मला तर मी खरं सांगायचं म्हणजे माझ्या मुलांचं सोडून मी स्टेटस, मला खरं स्टेटस ही गोष्ट मला नाही आवडत. मला काय माहीत नाही, पण आपल्या जीवनाचे जे काय आपण लाईफ एन्जॉय करतो, मला सांगा, आपण आपल्या घरामध्ये जेव्हा वादविवाद होतात, आपली भांडणं होतात, आपण दुःखी असतो, हे दुःखाचे क्षण आपण लोकांना दाखवतो का? ते आपण झाकून ठेवतो का? तिथे आपल्याला आपला अहंकार, समाजामध्ये आपली लाज, आपले वाईट प्रतिमा निर्माण होऊ नये म्हणून. आणि मग आपण कुठेतरी फिरायला गेलो, आपण कुठेतरी काहीतरी एन्जॉयमेंट करतोय, मग त्या गोष्टी शेअर करताना आपण लगेच सहज इतरांना, समाजाला दाखवायला जातो की म्हणजे हे आनंदाचे क्षण आपल्याला जगाला दाखवून काय मिळणार आहे. मी या गोष्टी केल्यात, केल्या नाही असं नाही आहे. काही दिवसापूर्वी या गोष्टी मी देखील करत होती, पण नंतर नंतर मला ह्या गोष्टी एक रिअलाईज झालं त्या गोष्टीमधून, ज्या गोष्टीची गरजच नाही आहे हे जेव्हा लक्षात आलं ना, तेव्हापासून मी या गोष्टींना कुठेतरी अवॉइड करायला लागले. स्टेटस माझी ही गोष्ट आता पूर्णपणे स्टॉपच झाली. खरं सांगायचं म्हणजे मला स्टेटस दाखवणं नाही आवडत. मला असं वाटतं की आपल्या जीवनातले सुख दुःख, आपण दुःख हे आपण आपले जगत असतो, मग सुखमध्ये लोकांना कशाला सहभागी करून घ्यायचं? आपल्या सुखामध्ये इतरांना सहभागी करण्याचं कशासाठी करायचं? तर असे काय अचिव्हमेंट असते ठराविक, ती तिथपत ठीक आहे, तुम्ही काही अचिव्हमेंट करताय आणि ती तुम्हाला जगासमोर प्रेझेंट करायची, तर अर्थात ती एक गोष्ट वेगळी आहे, पण ती एक प्रतिष्ठेची भावना झाली. पण हे छोट्या मोठ्या गोष्टी, कुठे जेवायला गेलो आहे, कुठे वाढदिवस साजरे केलेत किंवा एक कोणाचं तरी स्टेटस आहे, कोणाचं तरी कुठच्या तरी लांबचं कोणतरी नातेवाईक असतो, त्याचा आपल्या जीवनाशी काहीही सहभाग नसतो. अशा नातेवाईकाचे स्टेटस दुसरा कोणीतरी ठेवतो आणि मग त्याचा तिसऱ्याचा बोल आपल्याला येतो की त्याने ठेवलं आणि ह्याने नाही ठेवलं. कशाला काय गरज आहे का हे सगळ्या गोष्टीची? ज्याला ठेवायचं, ज्याला जपायचं त्यांनी त्याच्या घरी जाऊन त्याला शुभेच्छा द्याव्या, त्याला अगदीच त्याच्याबद्दल खूप प्रेम होतो येत असेल तर. पण कोणाला तरी बंधनकारक म्हणून ते स्टेटस आणि मग कोणावर तरी त्याचे दोष लावणं हे खरंच चुकीचं आहे. सोशल मीडिया हा खरं तर जितका चांगला आहे, जितका प्रभावी, तितका आपण म्हणतो ना त्रासदायक देखील आहे. त्याच्यामुळे विनाकारण नातेसंबंधांमध्ये ना ह्याच्यामध्ये मतभेद आणि खरं सांगायचं म्हणजे हे एकमेकांपासून लांब गेले नातेसंबंध म्हणतो आपण, कुटुंब, नवरा बायको, मुलं, ज्या मुलांसाठी तो दिवस खास आहे त्या मुलांचं स्टेटस आपण ठेवतो आणि ती मुलं आपल्याकडे वेळ मागत असतात. खरं तर तो दिवस मुलांसाठी आपण द्यायचं सोडून आपण काय करतो, ते लोकांचे येणारे शुभेच्छा, आपल्या मुलासाठी कोणी किती शुभेच्छा दिल्या, आपल्या मुलांना कोणी किती लक्षात ठेवलं आहे, कोण किती आपल्या मुलांच्याबद्दल भावूक आहे किंवा आपल्या मुलांबद्दल त्यांना कोणाला काय वाटतं, ह्या विचाराने आपण ते दिवसभर तो फोन चालत राहतो. कोणाच्या शुभेच्छा आल्या, कोणाचा रिप्लाय आला, कोणी शुभेच्छा दिल्या, मग त्याला परत रिप्लाय द्यायचा, मग त्यांचं ते कोणीतरी असतं जवळचं, मग त्याचं ते संभाषण काय करणार, काय बेत, काय स्पेशल, मग त्यांच्यासोबत आपण चर्चा करत बसतो.
ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा गुपितच ठेवा मी तर म्हणेल. उलट गुपित आनंदात आपल्या शांततेत आपल्या मुलांसोबत आपला छानसा त्यांना हवं तो दिवस त्यांच्यासोबत देऊन, त्यांच्यासोबत खूप साऱ्या गप्पा गोष्टी करून, त्यांच्या आवडीनिवडी जपून तो दिवस त्यांच्या आवडीने घालवावा असं मला वाटतं. उगाच जगासमोर स्टेटस दाखवून जगाकडे वेळ भरकटण्यापेक्षा ना स्वतःच्या जीवनाचा वेळ, स्वतःच्या त्या ज्याचं दिवसाचं ते महत्त्व आहे, ज्याला त्या दिवसाचं महत्त्व आहे ना, त्याच्यासोबत तो वेळ घालवावा असं मला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा एखाद्या वेगळ्या विषयाला घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.